नमस्कार, मी डॉक्टर अमोल जयवंत रणदिवे, खंडोबा बहुउद्देशीय संस्था संचलित पायोनियर शैक्षणिक संकुल आणि या संकुलाच्या अंतर्गत असणारा पायोनियर निवासी गुरुकुल आणि या पायोनियर निवासी गुरुकुलच्या प्राचार्यपदाचा चार्ज मी काल घेतलेला आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अनिल रेपाले सर यांनी काल माझ्या या नावाची घोषणा केली. खरं पाहता पायोनियर निवासी गुरुकुल म्हणजे तर काय, इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिक्षणातून स्पर्धात्मक व गुणात्मक विकास साधणारा, सुसंस्कारित शिक्षणातून स्पर्धात्मक व गुणात्मक विकास साधणारा निवासी शैक्षणिक प्रकल्प म्हणजे पायोनियर होईल. आतापर्यंत पायोनियर निवासी गुरुकुलने अत्यंत अतिशय गुणवंत असे विद्यार्थी घडवलेले आहेत. पायोनियर निवासी गुरुकुलमधून अनेक विद्यार्थी स्पोर्ट्समध्ये आपले करिअर करत आहेत. त्याचबरोबर स्कॉलरशिप असेल, मंथन असेल, एन एम एम एस असेल, अशा सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये ते विद्यार्थी झळकलेले आहेत. या पायोनियर निवासी गुरुकुल अंतर्गत सी बी एस ई स्कूलमधील विद्यार्थी असतील, इंग्लिश मीडियममधील विद्यार्थी असतील, यांचेही नियोजन या गुरुकुलमार्फत केले जाते. इथून पुढच्या काळामध्ये पायोनियर निवासी गुरुकुल हे पश्चिम महाराष्ट्रातील एक अग्रगण्य गुरुकुल असेल आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व सुसंस्कृत विकास घडेल याची जबाबदारी माझी राहील. पायोनियर निवासी गुरुकुल हे Kamalapur Ajnale road M S C बीच्या शेजारी हे गुरुकुल आहे. कार्यालयीन वेळ नऊ ते चार या वेळेमध्ये आपण या कार्यालयास भेट घेऊ शकता. आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.